नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी मिक्स असे वरण बनवणार आहे. त्यासाठी मी दोन डाळी घेतलेल्या आहेत. मूग डाळ अर्धी वाटी आणि मसूर डाळ अर्धी वाटी. आता आपण या दोन्ही मिक्स डाळीचं वरण बनवणार आहोत. त्यासाठी आपण पहिल्यांदा डाळ धुवून घेऊया. स्वच्छ अशी आपण धुवून घेऊया डाळ. स्वच्छ अशी आपण डाळ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये आता ही डाळ घालूया. आता यामध्ये आपण एक ग्लास पाणी घालूया. याच्या तीन शिट्ट्या करून घेऊया. मस्त अशी आपली डाळ शिजलेली आहे. हे बघा, छानपैकी डाळ शिजलेली आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालूया. पाणी थोडं गरमच घालायचं. छानपैकी घोटून घेऊया. आता आपण फोडणी देऊया. कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल घालूया. आता त्यामध्ये मोहरी घालूया, थोडंसं जिरे घालूया, कढीपत्ता घालूया, एक हिरवी मिरची उभी चिरून घेतलेली आहे ती घालूया, अर्धा टोमॅटो कट केलेला तो घालूया आणि छानपैकी तेलामध्ये परतून घेऊया. याच तेलामध्ये थोडीशी कोथिंबीर पण घालूया. छान टोमॅटो परतून झालेले आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूया. मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ, पाव चमच हळद, अर्धा चमच धनेपूड, एक चमच लाल तिखट, अर्धा चमच काळा मसाला, हे सर्व आपण यामध्ये घालूया. छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये डाळ घालूया.
मस्त अशी आपली डाळ फोडणी झालेली आहे. थोडंसं पाणी घालूया. आता डाळ उकळून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडेसे आता आपण मेथी दाणे घालूया. पंधरा वीस मी मेथी दाणे घेतलेले आहेत ते घालूया. यामुळे डाळीला खूप छान चव येते. आता आपण डाळ दोन मिनटं उकळून घेऊया. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. आता आपलं वरण छानपैकी तयार झालेलं आहे. उकळी पण आलेली आहे. मस्त असं आपलं मिक्स डाळीचं वरण तयार आहे. आता आपण काढून घेऊया. मस्त असं आपलं मूग आणि मसूर डाळीचं वरण तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.